नमस्कार मित्रांनो, पिस्तूल आहे. गटपास झाले तेहतीस गटात. नवीन खरेदी राजा. पिस्तूल आणि राजाचे मालक आहेत. नमस्कार, कुठला पिस्तूल आहे?
नमस्कार.
पिस्तूल कुठल्या गावचा आहे?
बचेरी.
बचेरी. मालकाचं नाव?
अ, विश्वजित नामदेव गोरड.
तुमचं नाव काय?
वेदांत विश्वजित गोरड.
बर.
तुम्हाला नाद कसा लागला सांगा त्यांना.
नाद कसा लागला काय?
अशी घरचीच गाय होती, त्याच मोठं करून लागला ना.
हं. बर, किती गुलाल आहेत बैलाचे?
दोन.
दोन. अं, कुठले कुठले मैदान?
पुजारवाडी, गोंदावले.
आता कितव्या गटात होत?
तेहतीस नंबर गटात.
तेहतीसमध्ये का?
हां.
ड्रायव्हर कोणचा?
ड्रायव्हर माहिती.
ना
पैरवाल्यांचा होता.
हां, नाना खरेदी.
ना कर सांग.
बर, चालतंय. असे अतिशय सुंदर वासरू आहे बघा, घरच्या गाईचंच वासरू आहे. बाया, किती महिन्याचं वासरू आहे?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली का?
हां.
होय. गटपास किती मैदानावर काय?
पंधरा गट पास आहेत.
पंधरा. ही धरून काय सोडून?
हे हे सोडून.
बर, मग सोळा गटपास झाले.
हां.
चांगलं, अतिशय सुंदर वासरू आहे बरं का भैया. काय शिकला बैलगाडी कोण काय?
हा,
बैलगाडीतून काय शिकला काय?
काय नाही.
पैऱ्यालाही त्रास होतो का काय? वैदी मागता काय घेता तुम्ही?
आता वायदी घ्यायची चालू झाली आहे काय रात्रीपासून.
बर, होय.
दात पडला.
म्हणजे आता तसं झालंय का?
हां.
बर, आता वायदी घेणार का तुम्ही?
हां.
किती घेणार काय?
आ, पाच हजार, सात हजार.
बर, आजच्या मैदानात किती वायदी घेतली काय?
आ- आजच्या मैदानात नाही वायदी घेतली.
होय.
हां.
वायदीव काय फायदा आहे का तोटा आहे वायदीचा काय नेमका?
फायदा पण आहे आणि तोटा पण आहे.
तोटा सांगा.
तोटा सांगा काय विषय,
मला तुला माहित नाही.
फायदा काय आहे तो?
फायदा अं,
चालतंय, धन्यवाद भाई.